जय हिंद साथियो, जय हिंद, जय महाराष्ट्र. मी प्राध्यापक Dr Rajendra More आपल्या Dr Rajendra More Patil YouTube चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करीत आहेत. आजचा जो विषय आहे, जे देवेंद्र फडणवीस साहेब याचे दोन भाग आहेत खरं तर या विषयाचे. देवेंद्र फडणवीस साहेब जे उद्देशून म्हणाले की बॅटिंग करा, मैदानात उतरा, झोडून काढा, या संदर्भात मी ते काय काय बोललेत आजच्या अधिवेशनामध्ये या संदर्भात या व्हिडिओमध्ये विश्लेषण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले विचार सर्व लोकांपर्यंत गेले पाहिजे आणि लोकांना एक वास्तविक माहिती लोकांपर्यंत पोहोचली पाहिजे. खरं तर ते असे म्हणाले की खोटा नरेटिव्ह पसरला जातो आणि त्याच्यातून आमचा पराभव झाला, आता यानंतर होणार नाही, विधान परिषदला आम्ही कसं जिंकलो वगैरे ही गोष्टी सांगत होते. भाजपचा खरं तर JP नड्डाच्या काळामध्ये IIT मध्ये झालेले मुलं तर त्यांनी IT सेलमध्ये घेतले होते आणि ते काय नरेटिव्ह, फेक नरेटिव्ह पसरत होते त्याचे उत्तर त्यांनी द्यायला हवं होतं. किंवा ज्या भाजपच्या मातृ संस्था आहेत त्या काय करतात, त्याच्या अनुयायी काय करतात, याचे उत्तर त्यांनी द्यायला हवं होतं. दुसरा महत्त्वाचा मुद्दा त्यांनी सांगितलं की आम्ही आरक्षणाची सीमा वाढवली, EWS. खरं तर EWS ही वाढवण्याचे कोणी सांगितलेलं नव्हतं, कोणीच त्याच्यावरती हे केलं नव्हतं. खरं तर 50%च्या आत होती असं वाटलं होतं. सर्वोच्च न्यायालय देखील ते EWS लागू केल्यानंतर रद्द करेल, पण सर्वोच्च न्यायालयाने देखील वैध ठरवलं. खरं तर घटनेच्या मूलभूत चौकटीला त्याच्यामुळे बाधा निर्माण होणार होतात. मग 50%ची मर्यादा असताना कशी ओलांडली? तीच मर्यादा मराठा आरक्षणाच्या वेळेला ती मर्यादा ओलांडता आली नाही, 50%च्या वरती आरक्षण देता येणार नाही असं स्पष्ट केलं. म्हणजे हा विरोधी भास, न्यायालयाच्या निर्णयाचा आदर करतो आपण, पण तरी देखील हा विरोधी भास आपल्याला दिसून येत होता. आता ते पुढे असे म्हणाले की मराठा आरक्षण आम्ही टिकवलं, हायकोर्टात टिकवलं, सुप्रीम कोर्टात टिकवलं, पण उद्धव साहेबांच्या काळामध्ये आघाडीचं सरकार आलं आणि त्यांनी घालवलं. आणि तिकडं अमित शहा देखील म्हणायचे, ज्यावेळेस आघाडीचं सरकार येतं त्यावेळेस आरक्षण जातं आणि आम्ही येतो तर आरक्षण येतं, चाललं काय जातं येतं, याही विचार आपण केला पाहिजे. खरं तर उद्धव साहेबांच्या काळामध्ये जे महाधिवक्ता होते, जे राज्याचे कायदेशीर सर्वोच्च वकील असतात, जे राज्य सरकारची बाजू सर्वोच्च न्यायालयात आणि उच्च न्यायालयामध्ये मांडत असतात, त्यांनी खऱ्या अर्थानं जो 1140 पानाचा जो अहवाल आहे, जे 500 परिशिष्ट आहे ते मांडलेलेच नाही आहेत. म्हणजे जी बाजू मांडायची राज्य सरकारची ती व्यवस्थित पद्धतीने मांडली नाही आणि त्याच्यामुळे मराठा आरक्षणाचा मारेकरी त्यांना म्हटलं जातं. आता ते कधी कधी यांनी बाजू मांडू दिली नाही, त्यांनी बाजू मांडू दिली नाही, त्याच्यामध्ये काय राजकारण झालं सगळं सर्वांना माहीत आहे. पण मुद्दा असा की उद्धव साहेबांच्या काळामध्ये घालवलं, पण ज्या लोकांनी हे आरक्षण उद्धव साहेबांच्या काळामध्ये घालवलं त्याच्यामध्ये सेव्ह मेरिट सेव्ह नेशन ही जी संघटना आहे, युथ फॉर इक्वलिटीची संघटना आहे, त्यात गुणरत्न सदावर्ते, त्याची पत्नी जयश्री पाटील, ससाने, हरिभाऊ राठोड, प्रकाश शेंडगे ही मंडळी देखील मोठी प्रमाणात होती. त्याच्या पाठीमागे रसद कोणी पुरवली, कोणा यांना प्रोत्साहित केलं? म्हणजे 50%च्या आत येऊ द्यायचं नाही आणि 50%च्या बाहेर मिळू द्यायचं नाही, या प्रकारची ही नीती चालू होती. प्रकाश शेंडगेनं तर आपल्या मराठा आरक्षणासंदर्भात जो वकील मराठा आरक्षण घालवण्यामध्ये योगदान दिलं त्याचा भरसभेमध्ये सत्कार केला. या नीत्या याच्या पाठीमागं कोण आहेत हे देखील फडणवीस साहेबांना सांगायला हवं होतं. आता खऱ्या अर्थानं फडणवीस साहेबांनी जो निर्णय घेतला तर तो निर्णयाच्या पाठीमागं खऱ्या अर्थानं जो निर्णय घेतला तर त्या निर्णयाला घटनात्मक आधार होतात का? कारण नोव्हेंबरला यांनी मराठा आरक्षणाचा कायदा केला, सप्टेंबरला 102वी घटना दुरुस्ती झाली. तर 102व्या घटना दुरुस्तीनं राज्यांना कोणत्याही प्रकारचा ओबीसी कोणत्याही प्रकारचं आरक्षण देण्याचा अधिकारच काढून घेतला होता. जर अधिकारच नाही तर आरक्षण दिलं कसं? दुसरा महत्वाचा मुद्दा, ते देता येत नव्हतं असं सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं. दुसरा महत्वाचा मुद्दा की त्यामध्ये तुम्ही जाणीवपूर्वक अशी तरतूद केली त्या कायद्यामध्ये की ओबीसीला कोणत्याही प्रकारचा धक्का लागणार नाही, 50%च्या आत आरक्षण दिलं नाही, 50%च्या वर दिलं. अनेक घटक राज्याचे असे निर्णय लागत होते अशा वेळेला की जे 50%च्या वरचं आरक्षण ते रद्द होत होतं, आपण कसे टिकवणार होतात याचं स्पष्टीकरण आपण सांगितलेलं नव्हतं. आणि ज्या वेळेला हे सुप्रीम कोर्टात होतं त्यावेळेस केंद्रात आपलं सरकार होतं, तर 50%ची मर्यादेची वाढ करा अशा प्रकारची विनंती केंद्र सरकारला तुम्ही करायला हवी होती. आम्ही करणार आहोत, वाढ वाढवणार आहोत, 103वी घटना दुरुस्ती करणार आहोत, आर्थिक या दृष्टिकोनातून आम्ही आरक्षण देणार आहोत, त्याच्यामुळे मर्यादा वाढवणार आहोत, तर मराठाला आरक्षण देण्याला काही हरकत नाहीये किंवा 102व्या घटनादुरुस्तीचा अधिकार आम्ही राज्यांना काढलेले नाही, अशा प्रकारची माहिती चांगल्या पद्धतीने तुम्ही मांडायला हवी होती सुप्रीम कोर्टामध्ये, का मांडली नाही याचे स्पष्टीकरण फडणवीसनं या सभेमध्ये द्यायला हवं होतं. 50%ची मर्यादा काढली नाही, ओबीसीना धक्का तुम्हाला लागू द्यायचा नाही, 50%च्या आत घेऊ द्यायचा नाही, 50%च्या आत टिकू द्यायचा नाही. आणि ज्या घटनापीठानं जे हे केलेलं आहे म्हणजे सुनावणी केलेली आहे, तर त्या सुनावणीमध्ये खऱ्या अर्थानं त्यांना स्थगितीला वरती स्थगिती चालू ठेवायची की नाही अशा प्रकारचा तो निर्णय होता. न्यायालय म्हणालं नाही, आजच सुनावणी करूयात. कोणीच तयारी नव्हतं, रेडी नव्हतं. 2.5 तासामध्ये 20 वकिलांनी मत मांडलं, मांडता आलं नाही, 4-4 5-5 मिनिटं मिळाले आणि त्याच दिवशी निर्णय राखून ठेवून निर्णय देऊन टाकला. म्हणजे किती मोठा धोका, आश्चर्याचा धक्का लोकांना बसलेला आहे. तर अशा पद्धतीने न्यायालय देखील निर्णय घेतं, एवढ्या मोठ्या समाजाचा न्यायाचा प्रश्न असताना देखील तर व्यवस्थित डेटा मांडला नाही का त्यांच्या पुढे? डेटा चुकीचा आहे का? निष्कर्ष चुकीचे आहेत का? कशा पद्धतीनं आपण हे काम करू शकलो नाही? मग का का न्यायालयाने नाकारलं? याचं उत्तर देखील फडणवीस साहेबांना त्यावेळेला द्यायला हवं होतं, ते दिलेलं नाही. आणि म्हणून मराठा आरक्षणाचा प्रश्न पाहिजे तेवढा आपल्याला वाटतो तसा सोपा राहिलेला नाही. आता जे दिलेलं पुन्हा कायदा केलेला आहे, आता याच्यामध्ये 10% आरक्षण दिलं, पण ते 10% आरक्षण जे आहेत ते हायकोर्टात टिकेल का, सुप्रीम कोर्टात टिकेल का? मराठ्यांना केंद्राच्या यादीमध्ये ECBCचं स्थान म्हणजे OBCमध्ये स्थान मिळेल का? याच्यावरती कोणत्याही प्रकारचं भाष्य अद्याप फडणवीसांनी केलेलं आपल्याला दिसून येत नाही.
2007च्या खटल्यामध्ये सांगितलं की हे 284 कायदे जर मूलभूत घटनेच्या मूलभूत स्ट्रक्चरला जर बाधा निर्माण करत असतील तर त्याचा रिव्ह्यू करण्यात येऊ. का रिव्ह्यू झालं नाही आतापर्यंत? 2007 पासून का झालं नाही? म्हणजे जवळपास 16 वर्ष झाले तरी आरक्षण चालू आहे. आणि मग नव्या परिशिष्टात आपण का मराठा आरक्षण चाललं? त्याला न्यायालयीन पुनरावलोकन जेव्हा झालं असतं 284 कायद्याचं तेव्हा झालं असतं, मग तोपर्यंत तरी मराठा समाजाला आरक्षण मिळू शकलं असतं. पण आपली करण्याची इच्छाशक्ती नाही. राजकारणासाठी राजकारण सगळं चालू आहे. आणि सर्वोच्च न्यायालयामध्ये जेव्हा चाललं तर प्रमाण चुकीचं दाखवलं, काहीतरी सदावर्ते सारख्या वकिलांनी जे प्रमाण आहे ते 48% पैकी दाखवलं. खरं तर इंदिरा साहनीमध्ये घटनेच्या 141 कलमानं तो निर्णय आहे 100% पैकी प्रमाण तपासावं. मग हा चुकीचा निर्णय दिला. हाच निर्णय जर राज्याला लागू झाला तर किती लोकांचं आरक्षण जाईल? जर ते प्रमाण जर 48 पैकी मराठा समाजाचं 48 पैकी प्रमाण तपासलं ते अधिकच भरलं, 100% पैकी तपासलेलं नाही. ही बाब आपण का उघड केली नाही? विरोधी पक्ष नेता या नात्याने आशुतोष कुंभकर्णी हे जे 1100 पेक्षा अधिक पृष्ठ आहेत, परिशिष्ट आहे ते मांडत नाही, हे का बोलले नाही? त्यांचं सरकार गेलं, सरकार आलं म्हणून मराठा आरक्षण घालवायचं हे तर षडयंत्र याच्या पाठीमागे नव्हतं ना. याचाही विचार आता महाराष्ट्रातील जनता करू लागलेली आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही जनतेला धुळफेक करू लागलेल्या आहेत, जनतेला प्रामाणिक पद्धतीने राज्य करत नाही हे लोकांच्या लक्षात आलेलं आहे. ईडी आणि सीबीआयचे धाक दाखवून कशा पद्धतीने तुम्ही राज्य करू लागलेले आहेत. आज जवळपास 47 लाख कोटीचं जे अर्थसंकल्प आहे, मराठा माणसाचं हित, मराठा माणसाच्या हितासाठी आम्ही काम करतो, एकही कॅबिनेट मंत्रीमध्ये माणूस आहे का? जर 47 लाख कोटीचा अर्थसंकल्प असेल तर त्याची विल्हेवाट लावणारा एकही माणूस असेल तर त्याच्या वाट्याला येईल काय? मग देशाची धोरणं कोण ठरवतं? जरी तुम्ही बहुजनवादी चेहरा म्हणून आपल्या पक्षाचं म्हणत असाल तर खऱ्या अर्थानं या देशाची शेटजी आणि भटजीस ही प्रतिमा उभी राहत नाही का? तुमच्या पक्षात जेवढे मातब्बर लोक त्यांना बोलण्याचा अधिकार आहे का? कशा पद्धतीनं तुम्ही एकमेकाला सेटिंग करून राज्याची देशाची धोरणं ठरवतात?
अमित शाह, नरेंद्र मोदी साहेबांना हे राज्यामध्ये काय अन्याय चालला याच्याबद्दल माहिती नाही का? कोणत्याच प्रकारची वाचा एवढं राज्य एक वर्षापासून झुजतं, मणिपूर तिकडे जळतं, पण या प्रकारचे कोणत्या प्रकारचे ऍक्शन देशाचे प्राईम मिनिस्टर, गृहमंत्री घेत नाही. कोणाच्या सल्ल्याने हे काम करतात हा विचार आता महाराष्ट्राच्या जनता खऱ्या अर्थानं करू लागलेली आहे. मराठा समाजाचेच केवळ प्रतिनिधित्व तपासलं त्यावेळेस अनेक समाजाचं केलं नाही का? तुम्ही राज्याचे जेव्हा धोरण ठरवत असताना राज्यामध्ये जे 16% आरक्षण अतिरिक्त गेलेलं आहे 23 मार्च 1994ला, त्याचा रिव्ह्यू का घेतला नाही? खरंच हे आरक्षण घटनात्मक आहे का? राज्याला अधिकार नव्हता का? होता. तर ते घटनात्मक होतं का? लोकसंख्येच्या प्रमाणात ते होतं का? तर ते नव्हतं. तर मग यामध्ये मराठा समाजाचं जो आरक्षण आहे तो कोणाला तरी हिस्सा तो मिळतोय, याबद्दल आपण का गांभीर्याने विचार केला नाही? म्हणजे आपला समाज जो आहे त्या समाजाला आरक्षण मिळवण्याची गरज नाही, मिळण्याची गरज नाही, तो एवढा प्रगत झालेला आहे, कोणत्या माध्यमातून झाला? अशा प्रकारचा मराठा समाज होऊ शकत नाही का? आपले कोणती तंत्र आहेत की आपल्या समाजाला आरक्षणाची गरज नाही? कोणाच्या हातात 80% उद्योग या देशाची? हा विचार आता गांभीर्यानं लोकांना करू लागलेले आहेत. आणि न्यायालयाकडून देखील मोठ्या प्रमाणात अपेक्षा असताना न्यायालयाकडून देखील निर्णय येत नाही. म्हणजे संसदेमध्ये तर म्हणू लागले की ही स्ट्रक्चर UPC सारखे या जे सरन्यायाधीश आणि मुख्य न्यायाधीश निवडले गेले पाहिजे, निवडण्याची पद्धत चुकीची आहे, त्यामुळे विशिष्ट समाजाचा एक पगडा या न्यायव्यवस्थेवर निर्माण झालेला आहे. म्हणून एक अंग पूर्ण पंगू बनण्याची शक्यता निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. म्हणून निवडीची प्रक्रिया येणाऱ्या काळामध्ये न्यायालयाने, सरकारने त्याच्यामध्ये पुढाकार घेऊ नये का? किती त्याच्यामध्ये दोष आहेत हे आताच्या न्यायाधीशांनी, रंजन गोगोईनं जे बंड केलं होतं त्यांनी सांगितलेले अनेक न्यायाधीश त्याच्यावरती ताशेरे उडू लागलेले आहेत. प्रशांत भूषण सारखे, कपिल सिब्बल सारखे जे नामवंत वकील आहेत त्यांनी या सर्व न्यायाधीशाच्या प्रक्रियेवर, कार्यपद्धतीवर टीकास्त्र सोडलेले आहे. तरी बदलणार कसं? लोकशाहीमध्ये न्यायाचा हक्क तुम्हाला मिळत नाही. एसी बसून एसीमध्ये निर्णय घेत असेल तर एवढा समाज, एवढी अशांतता, एवढं ही जे आरक्षणाला आलेले विकृत रूप आणि याच्यातून वाढलेले वादंग, हा प्रश्न कोण सोडवणार? हा विचार आपण केला का? ही असे संविधानाहीन, म्हणजे ज्यांना संवेदनशीलता नाहीये असे जर राज्यकर्ते या देशाला मिळाले तर ह्या देश खरंच प्रगती करू शकेल का? हा महत्वाचा प्रश्न आहे. काय विकासाचे प्रश्न कोणते आहेत? महिलांचे प्रश्न कोणते आहेत? आरोग्याचे प्रश्न कोणते आहेत? ग्रामीण भागातल्या शाळा कशा पद्धतीचा आहे याचा विचार आपण केला का? कोणत्या पद्धतीने शाळा चालल्या, कोणत्या पद्धतीने आरोग्य चाललं, कोणत्या दिशेने आपण जाऊ लागलो, हा विचार आपल्याला करणं फार गरजेचं आहे.
आता मुद्दा असा की त्याही वेळेला सुप्रीम कोर्टामध्ये जी स्थगिती झाली की ते आम्हाला नुसतं याच्यावरती निर्णय घ्यायचा स्थगिती संदर्भात, त्याच दिवशी आर्ग्युमेंट होतं, त्याच्यावरती आपण भाष्य करत नाही. क्युरिटी पिटिशन संदर्भात आमचा निर्णय लागेल असं तुम्हीच सांगितलं होतं, पण काय झालं क्युरिटी पिटिशनचं आम्हालाच आणखी कळालं नाही. कारण ते 13% आरक्षण मराठा समाजाला मिळालं होतं, 16चं 13% झालं, 13चं 10%वरती तुम्ही आणलेलं आहे. आणि ते पण आता हायकोर्टात तेच लोक निवडणुका झाल्यानंतर हायकोर्टात टिकेल का, तर कोणत्या आधारावर टिकेल? केंद्रात सुप्रीम कोर्टात मध्ये जाऊन ते टिकेल का? केंद्राच्या यादीमध्ये कधी जाईल याची उत्तर कोणी द्यायचे? आणि का म्हणून ओबीसी मध्ये संपूर्ण मराठवाड्यांच्या आणि महाराष्ट्राच्या नोंदी असताना ओबीसी आरक्षण चे प्रमाणपत्र अनेक ओबीसी नेते किंवा अन्य काही नेते म्हणायला लागले. ओबीसीचे प्रमाणपत्र रद्द करण्याचा अधिकार कोणी दिला तुम्हाला? घटनात्मक अधिकार. सगळे सोयऱ्याचा जो आदेश आहे तो रद्द करा, कशासाठी काढला? त्याचं का कायद्यामध्ये रूपांतर करू शकले नाही? किती प्रकारची आश्वासनं दिली? या संदर्भात आपण बोलायला पाहिजे, कारण सरकारचा घटक आपण आहोत. मग आतापर्यंत हे आरक्षण का दुर्लक्षित राहिलेलं आहे त्याही प्रकारचा विचार आपण केला पाहिजे. 40 वर्षापासून हा मराठा आरक्षणाचा लढा आहे, तो लढा दिवसेंदिवस वाढत आहे आणि अनेक वेळेला हिंदू मुस्लिम दंगली, हिंदू सवर्णवाद नामांतर प्रश्नावरून हे कोण घडवतंय, त्याच्या पाठीमागं कोण आहे? जी दंगल झाली भीमा कोरेगाव त्याच्या पाठीमागं कोण आहे याचा विचार महाराष्ट्राच्या जनतेने केला पाहिजे. आणखीन फार एक सुंदर वाक्य ते म्हणलं की विशाळगडाला जे झालं त्याला हिंदू दहशतवादी म्हणतात. आता याच्या पाठीमागे देखील हिंदूच्या भावना भडकावणार, हिंदू म्हणून मराठा समाजाला बदनाम करण्याचं काम याच्यामध्ये केलं जातं. पण हे घडवणारे कोणाचे प्रशिक्षित टोळे आहेत, या कोण याला प्रशिक्षण देतं, कोण विचारवंतांना, अनेक विचारवंत आमचे मारले गेलेले आहेत, त्या विचारवंतांना कोणी मारलं याचा विचार केला पाहिजे. हे कोण घडवतं अशा प्रकारचं? मराठा समाजाचा आणि विशाळगड प्रकरणाचा काही एक संबंध नाही, कारण मुस्लिम बांधवांना विरोध करण्याचं कोणते कारण नाही, कारण छत्रपती शिवाजी महाराजमध्ये 18 पगड जाती जमातीचे लोक राहिलेले आहेत आणि म्हणून कोणाच्या मंदिराला कोणाच्या आस्थेला ठेच पोहोचणं हे मराठा समाजात नाहीये, हे मुस्लिम बांधवांनी देखील लक्षात घेतलं पाहिजे. हे कोणत्या प्रकारचं? आणि तिथं फडणवीस म्हणतात की हिंदू दहशतवादी म्हणतात म्हणे त्यांना, हिंदू दहशतवादी असं करणाऱ्यांना, म्हणजे याचा अर्थ तुम्ही काय देशाचे राज्याचे गृहमंत्री आहात, तुम्हाला नेमकं काय म्हणायचं याच्यामधून? म्हणजे हे केलेल्या कृत्याचं समर्थन तुम्ही करता. दुसरा महत्वाचा मुद्दा म्हणजे राहुल गांधी देखील असं म्हणतात हिंदू हिंसक आहे. आज जे काही हिंसा करत असेल त्यांना हिंसकच म्हटलं पाहिजे, जे हिंसा करत नाही त्याला अहिंसक म्हटलं पाहिजे, कोणत्याही समाजाचा असो. त्यात हिंदूच म्हणून काय, जर एखाद्या हिंदूंनी हिंसा केली असेल तर तो हिंसक आहे, कोणत्या समाजाला व्यक्ती असू द्या, समाजातला घटक असू द्या, जातीतला घटक असू द्या, तर त्याला हिंदूच म्हणावं लागेल. तर अशा प्रकारचे देशाचे गृहमंत्री असताना, धर्मनिरपेक्ष राज्यव्यवस्था आपण स्वीकारलेली असताना अशा प्रकारचं वक्तव्य तुम्ही ज्या अर्थी करता त्या अर्थी तुम्ही देशाच्या गृहमंत्री पदावर राहण्यास खऱ्या अर्थानं घटनेनुसार पात्र आहात का, हा विचार देखील आपण केला पाहिजे. आणखी दुसरा महत्त्वाचा मुद्दा की ठीक आहे, तुम्ही फी सवलत दिली, 100% मुलींना काही निर्णय घेतले, शेतकऱ्यांच्या विजेसंदर्भात निर्णय घेतले, ही आनंदाची बाब आहे. पण दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे शेतकऱ्यांचा हमी भाव, खर्चावर आधारित भाव त्यांना मिळतो का, हा विचार कधी केला का? त्यांचं निर्यात धोरण किती चुकीचं आहे. कापसाचे भाव मारायचे आणि मग नंतर भाव आणून व्यापाऱ्यांनी मोठ्या दुपटीनं तिपटीनं विकायचे, हे कोणतं धोरण आहे? कोणतं धोरण आहे? अन्न सुरक्षा विधेयक, कमी किमतीनं माल घ्यायचा आणि संपूर्ण देशाला पोहोचवणारा तर शेतकरी आहे. कमी अन्न सुरक्षा विधेयक ठेवण्याची गरज काय? खरं तर 80% हा समाज शेतकरी कृषी प्रधान असेल तर त्या देशामध्ये 15 दिवस 8 दिवस रोजगार केला तर महिनाभर तो जगू शकतो अन्नधान्य घेऊन चांगल्या पद्धतीनं. मग कष्ट करण्याची वृत्ती कमी केली. आता तर गावागावामध्ये पोळ्या कोणत्या तरी जनावर सुद्धा खात नाही असे अन्नधान्य पुरवलं लागलं. म्हणजे लोक भिकारी आणि पंगू आणि फुकट घेण्याच्या सवयी लोकांना लावून एक प्रकारचं तुम्हाला कष्ट ही जी कार्यसंस्कृती आहे ही कमी करायची आहे आणि याच्यातून काय साध्य करायचंय, लोकांची अकार्यक्षमता वाढीला लावायची आहे. त्यामुळे शेतात काम करायला मजूर येत नाही, कारण सर्व काही मिळतं, अशा प्रकारची जी अवस्था आहे ती झालेली आहे. आणि अन्न सुरक्षा विधेयकामुळे किती कमी किमतीनं तुम्ही माल घेता आणि तोच डिस्ट्रीब्युशन करायला त्याची विल्हेवाट किती लागते, तुम्ही नासाडी किती होते आणि किती प्रमाणामध्ये तुम्हाला देशाचा पैसा बजेट किती लाख कोटीचा बजेट खर्च करावा लागतं. तसंच रोजगार हमीच आहे. काय चाललं काय देशामध्ये? जर देश सुधरायचा असेल तर अशा प्रकारचा सुधरू शकतो का? तर साहजिकच नाही. तर हा विचार देखील केला पाहिजे. प्रशिक्षण दिलं तुम्हाला 1 लाख उद्योजक बनवायचे, पण उद्योजक बनवत असताना जे प्रशिक्षण दिलं तर कौशल्य विकासचे प्रशिक्षण दिलं कागदपत्रे अगोदर किती मोठा भ्रष्टाचार त्याच्यामध्ये झालेला आहे. ते प्रशिक्षण देतात, खरा प्रशिक्षण देतात का कागद देतात? कॉन्ट्रॅक्ट केलेल्या लोकांशी ज्या पैसे देतात त्याच्यामधून तडजोडी कशा होतात, कोणाला कॉन्ट्रॅक्ट मिळतात त्याच्यामध्ये, हाही विचार या ठिकाणी केला पाहिजे. किंवा उद्योजक बनत असेल, कर्ज देत असेल तर ते कर्ज तुमच्याच विचारधारेच्या लोकांना देतात की अन्य लोकांच्या विचारधारेला देतात? कारण व्यवस्थापक करणारे हे सर्व तुमच्याच विचारधारेचे लोक आहेत. तर मग हे उद्योजक कोणाला घडवले? तुमच्या पक्षाला मत देणारे किंवा तुमची विचारधारा ऐकणारे किंवा हिंदुत्ववादी विचारांचा प्रसार आणि प्रसार करणारे अशाच लोकांना तुम्ही जर असे उद्योगांसाठी पैसे देत असाल सारथी वगैरे या माध्यमातून, तर हे कितपत योग्य आहे याचाही विचार फडणवीस साहेबांनी तिथं सांगायला हवा होता. तर हे सांगत नाही. आता अलीकडे सांगितलं की सोशल मीडियाच्या माध्यमातून नरेटिव्ह पसरला जातो. आता मुद्दा असा की हे काम राजकीय पक्ष कमी अधिक प्रमाणात करत होते, भाजप तर मोठ्या प्रमाणात करत होतं.
परंतु जेव्हा जनतेने निवडणूक हातात घेतली, लोकच आपला प्रचार करायला लागले, तेव्हा त्याच्यावर काय युट्यूबवर बंदी आणायची, अनेक युट्यूबर जे सत्य सांगतात त्याच्यावरती बंदी आणायची, अनेक चॅनलवर बंदी आणायची, चॅनल विकत घ्यायचे. रॅमसेस पुरस्कार मिळवणारे रवीश कुमार आहेत त्यांना NDA मधून काढून टाकायचं, भानुप्रताप मेहता आहेत युनिव्हर्सिटीमधून त्यांना काढून टाकायचं, असे कितीतरी अनेक पत्रकारावरती खोटे गुन्हे दाखल करायचे, त्यांना जेलमध्ये टाकायचं, ईडी आणि सीबीआयचा धाक दाखवायचा. हे काय चाललंय देशामध्ये? याचाही विचार फडणवीस साहेबांनी सांगायचं की आम्ही राज्यामध्ये देशामध्ये शांतता आणि सुव्यवस्था निर्माण करण्यासाठी काय करणार आहोत, जर ही बाब आम्ही करू शकलो नाही तर काय होणार, या गोष्टीचा उहापोह झाला पाहिजे. आता मुद्दा असा आहे की देशात परिवर्तन हे अटळच आहे आणि खऱ्या अर्थानं देश परिवर्तनाच्या वाटेवर निघू लागलेला आहे. तर अशा वातावरणामध्ये सोशल पोस्ट इकडे करा, त्यांना आदेश द्या, जर फेक नेरेटिव्ह करत आपणही फेक नेरेटिव्ह पसरा. कोण सांगतो? देशाचा गृहमंत्री. बघा काय प्रशिक्षण देता तुम्ही आपल्या कार्यकर्त्याला, याला लोकशाही म्हणायचं. तुम्ही लोकशाहीचे आधारस्तंभ, देशाचे गृहमंत्री, तिकडे तुमच्या व्यासपीठावर देशाचे गृहमंत्री, आणि अशा वातावरणात तुम्ही मांड्या थापटू थापटू भाषणं करतात, हे कशाचं प्रतीक आहे? संविधान बदलणारे नरेटिव्ह तुम्ही म्हणता पसरणारे लोक आहेत. अरे तुमचे दोन खासदार या संदर्भात बोलले, एक त्यात मराठवाड्याचा खासदार आहे, तुमचे खासदार बोलत आहेत, लोक बोलणारच 400चा पार नारा. अगोदरच कसं ठरतंय तुमचा 400चा पार नारा आणि ऍक्च्युअल 240 देखील येत नाहीये. तसंच राज्यामध्ये 200चा नारा म्हणतात, येईल का नाही हा एक वादाचा विषय आहे. कोणता पक्ष यावा काय यावा तो लोकशाही जनता ठरवेल, परंतु आम्हाला एवढेच जागा मिळणार तेवढे जागा मिळणार असं कसं काय कळतं तुम्हाला? ही गदारोळ लोकांना संशय निर्माण करणारी ठरू लागलेली आहे. आणि म्हणून आता कोणत्याही प्रकारे साम दाम दंड भेद या नीतीचा वापरून ठोका फोडा जोडा मारा ही गृहमंत्री भाषा करतो. आपल्याला म्हणजे कोणत्या शब्दात आपला निषेध करावा की कोणत्याही माध्यमातून आपल्याला सत्ता हवी. आता तर आम्ही लोकसभेतून मोकळं झालोय, आता काय राज्य आम्हाला केंद्र मदतीला आहे, केंद्राची फौज मदतीला आहे, केंद्रीय गृहमंत्री आहे, देशाचे पंतप्रधान आहेत, राज्य आणि केंद्राची सत्ता आहे आणि त्याचा वापर करून आम्ही हे जिंकू. काय चाललं काय? ऐन निवडणुकीच्या वेळेला योजना जाहीर करायच्या, पैसा म्हणजे शिक्षकाला पगार करण्यासाठी पैसा नाही, शिक्षक भरण्यासाठी पैसा नाही, विविध योजनेसाठी पैसा नाही, आणि एवढ्या मोठ्या लाडकी बहीण लाडकी हे निवडणुकीपुरतं नाटक राजकारण लोकांना लक्षात येत नाही का? लाडकी बहीण भाऊ ठीक आहे, ते उत्थानासाठी काम केलंच पाहिजे, पण खरा उद्देश तुमचा काय आहे?
निवडणूक डोळ्यासमोर ठेवून लाभ देऊ लागले, सरळ सरळ तुम्ही लाच देऊ लागलेले. याच्यातून पारदर्शक लोकशाही होईल का? तुम्हाला राबवायचं असतं तर तुमच्या हातात 5 वर्ष होते, 2.5 वर्ष होते, का राबवलं नाही? हे लोकांना कळत नाही का? म्हणून तुमचे बहीण भाऊ वळणे घेतील पण मत तुम्हालाच देतील अशी शंका तुम्हाला, म्हणजे अशी खात्री तुम्हाला वाटते का? तर जनतेला तर खात्री वाटत नाहीये. म्हणून अशा प्रकारचे समाजामध्ये दुफळी कोण करतं हे मोदी साहेबांनी, फडणवीस साहेबांनी लक्षात घ्यायला हवं होतं, अमित शहा साहेबांनी लक्षात घ्यायला हवं होतं. सर्व जाती धर्माचा विचार करतात, मग एवढे भांडणं कशासाठी? कोण ओबीसी आंदोलन उभं करतं, कोणाला पाठबळ देतं, कोणाला गृहमंत्रीचा फौज फाटा देतं, कोणत्या ओबीसी नेत्याचं तुम्ही संरक्षण करता, कोणत्या ओबीसी नेत्याला गाडीत घेऊन फिरता, कोणकोणत्या नेत्याला मराठा आंदोलनाच्या विरोधात घातलं, ही सर्व जनता जाणते. मग अशा वातावरणामध्ये मी जाती धर्माचा विचार करत नाही, हे विचार करत नाही, तर महाराष्ट्र काय वेडा झालेला आहे का अशा प्रतिक्रिया देण्याला? की महाराष्ट्राच्या जनतेला आता लक्षात येऊ लागलेलं आहे हे काय चाललंय आणि त्याच्यातून ही प्रतिक्रिया येणाऱ्या विधानसभेमध्ये देखील येऊ शकते. म्हणून वेळीच राज्यकर्त्यांनी आपण काय वागतो, आपलं वर्तन काय आहे, आपण सर्व समाजाचे खऱ्या अर्थाने सेवक आहोत का? आपल्याला सर्व लोक शिव्या देत असून देखील निर्लज्जसारखं आपण काही बोलत फिरायचं, याच्या पाठीमागे अर्थ काय, हा विचार आपण केला पाहिजे. आणि म्हणून या अधिवेशनामध्ये जी बॅटिंग करा, मैदानात उतरा, झोडून काढा अशा प्रकारची वक्तव्य आणि मराठा आरक्षणासंदर्भात जे काही वक्तव्य केलं ते खरंच कितपत योग्य होतं हे जनतेनेच ठरवावं. एवढ्यावरतीच मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.